नमस्कार, मी कविता मायले किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी दोन पद्धतीने बाजरीची भाकरी बनवणार आहे आणि तुमची भाकरी जर फुगत नसेल किंवा थापताना चिकटत असेल, तुटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यामध्ये मी खूप अशी सोप्या पद्धतीने टम्म फुगलेली बाजरीची भाकरी कशी बनवायची हे दाखवलं आहे. तर चला लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे तुम्ही बघू शकता बाजरी अशा प्रकारची असते. तर ही बाजरी आपण चक्कीमधून दळून आणतो. तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे इथे मी बाजरी गिरणीमधून दळून आणली आहे. असं किंचित जाडसरच पीठ दळून आणले. तर आपल्याला बाजरीची भाकरी करण्यासाठी लागणार आहे एक परात बाजरीचं पीठ आणि एक तांब्या भरून पाणी. तर भाकरी करायला सुरुवात करण्या अगोदर गॅसवरती तवा आहे तो तापत ठेवायचा आहे. तवा तापत ठेवला की लगेचच भाकरी करायला सुरुवात करायची आहे. तर जी आपण भाकर तापण्यासाठी परात घेतली आहे त्याखाली एक कपडा टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी परात खाली एक कपडा टाकून घेतला आहे, त्यामुळे आपण जेव्हा भाकर थापतो तेव्हा ते परात अशी बाजूला सरकत नाही आणि भाकरी व्यवस्थित थापता येते. तर आपल्याला किती मोठी भाकरी करायची त्यानुसार असं पीठ घ्यायचं. पीठ घेतल्यानंतर आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ हे मळून घ्यायचं आहे. तर पाणी टाकताना खूप असं जास्त पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकूनच पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं. तर भाकरीचं पीठ हे व्यवस्थितच मळून घ्यायचं. असं तळ हाताने व्यवस्थित मळून मळूनच घ्यायचं, मऊ करून घ्यायचं व्यवस्थित, कारण जेवढं आपण पीठ चांगलं मळू तेवढी भाकरसुद्धा चांगली येते आणि ती खायलासुद्धा व्यवस्थित लागते. तर इथे मी आता पीठ मळण्यासाठी किती पाणी पाहिजे तेवढं असं टाकून घेतलं आहे आणि आता पीठ व्यवस्थित असं ओलं झालं आहे, तर ते व्यवस्थित आता तळ हाताने मळून घ्यायचं. तर 3 ते 4 मिनिट तरी हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. तळ हातानेच असं व्यवस्थित रगडून घ्यायचं, त्यामुळे काय होतं व्यवस्थित मळता येतं आपल्याला पीठ. तर व्यवस्थित पीठ मळून झाल्यानंतर इथे पहा पिठाचा कलरसुद्धा चेंज होतो आणि एकदम मऊसूत असं पीठ आपल्या हाताला लागतं. तर इथे आता पीठ व्यवस्थित असं मी तळ हाताने मळून घेतलंय. तर पीठ मळताना हे खूप पातळ पण नाही मळायचं आणि एकदम घट्ट पण नाही मळायचं, कारण खूप घट्ट मळलं तर भाकर थापताना चिरा पडतात आणि पातळ मळलं तर आपण जेव्हा तव्यावरती भाकर टाकतो तेव्हा ती तुटते किंवा मग असं परातला खाली चिकटून बसते, म्हणून असं मध्यमच पीठ मळून घ्यायचं. तर पीठ मळून झाल्यानंतर दोन्ही हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं पिठाचा गोळा आहे ते थोडा असा पसरट करून घ्यायचा, म्हणजे भाकर थापायला सोपी जाते. तर इथे मी आता जो उंडा केला होता तो व्यवस्थित सपाट करून घेतला आहे आणि परातमध्ये भाकर तापण्यासाठी असं पीठ टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित पांगून घ्यायचं पीठ आणि आपल्या हातालासुद्धा थोडं असं पीठ चोळून घ्यायचं, त्यामुळे हाताला भाकर चिकटत नाही आणि परातमध्ये टाकल्यामुळे खाली परातीलासुद्धा भाकर चिकटत नाही आणि व्यवस्थित फिरल्या जाते भाकरे.
आता दोन्ही हाताने व्यवस्थित अशी भाकर थापून घ्यायची आणि लगेचच दोन्ही हाताने थापता येत नसेल तर थोडी मोठी होईपर्यंत एकाच हाताने भाकर थोडी थापून घ्यायची आणि नंतर दोन्ही हाताने व्यवस्थित अशी थापून घ्यायची आहे. तर इथे मला सवय आहे म्हणून मी लगेचच अशी दोन्ही हाताने व्यवस्थित थापून घेतली भाकरी आणि मस्त अशी पातळ बाजरीची भाकरी थापून घ्यायची. आणि जेव्हा आपण बाजरी दळून आणतो तेव्हा खूप अशी जास्तसुद्धा नाही दळून आणायची, कारण बाजरीचं पीठ असं खूप दिवस राहिलं तर ते कडसर लागतं, म्हणून थोडं लवकर संपेल असाच अंदाज घेऊन दळून आणायचं. तर इथे बाजरीची भाकरी आपली थापून झाली आहे. इथे पहा तुम्ही एवढी अशी पातळ थापून घेतली आहे मी. आणि यापेक्षासुद्धा तुम्हाला पातळ थापायची असली तरीसुद्धा तुम्ही थापू शकता. तर आपली बाजरीची भाकरी थापेपर्यंत इकडे तवासुद्धा चांगला गरम झाला आहे. तर पहिला आपण तवा तापायला ठेवला तर असा चांगला कडकच गरम होऊन द्यायचा, नंतर गॅस थोडा स्लो करायचा आणि नंतर मग त्यावरती बाजरीची भाकरी टाकायची. आणि टाकताना भाकरीची खालची बाजू हे वरती आली पाहिजे आणि वरची बाजू आहे ती खाली गेली पाहिजे. इथे मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असंच तव्यावरती टाकून घ्यायचं आणि टाकलेली भाकरी खूप तापण्या अगोदरच तिला असं पाणी लावून घ्यायचं, नाहीतर मग भाकरी खूप तापली तर हाताला चटका बसतो. म्हणून थोडीशी गरम झाली भाकरी की लगेचच असं पटकन पाणी लावून घ्यायचं. तर इथे मी भाकरीला सर्व बाजूने व्यवस्थित पाणी लावून घेतले आणि थोडंसं हलकंसं पाणी सुकलं की लगेच पलटी करून घ्यायची. खूप अशी सुकून नाही द्यायची, नाही तर मग ती अशी चिरा पडतात तिला. आता ही पलटी करून घेतल्यानंतर आता खालच्या साईडनी मीडियम गॅसवरती व्यवस्थित अशी भाकरी भाजून घ्यायची आहे. ह्या स्टेजला खूप असं स्लो गॅस नाही ठेवायचा आहे, मध्यमच गॅस करून खालच्या साईडनी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे भाकरी. तर 3-4 मिनिटानंतर इथे बघू शकता तुम्ही खालच्या साईडनी पण आता भाकरी व्यवस्थित भाजत आली आहे. तर गॅसची फ्लेम ही तव्याला सर्व बाजून व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे काय होतं भाकरीच्या कडा आहेत त्या व्यवस्थित अशा भाजल्या जात नाही आणि मध्येच भाकरी जास्त भाजली जाते. त्यामुळं काय करायचं, अशी प्रत्येक वेळेस थोडीशी अशी फिरवत फिरवत आहे ना खालची साईडसुद्धा चांगली भाजून घ्यायची. आता ही खालच्या साईडने इथे तुम्ही बघू शकता सर्व बाजूंनी भाकरी व्यवस्थित भाजली आहे. तर ही भाकरी आहे ती मी आता गॅसच्या फ्लेमवरती भाजणार आहे आणि तुम्हाला पाहिजे तर तव्यावरसुद्धा भाजू शकता. तर गॅसवरती अशी टाकायची भाकरी आणि मध्यभागी अशी उलातणी ठेवायची आहे आणि भाकरी एकसारखी अशी फिरवत फिरवत सर्व बाजूंनी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता भाकरी एकदम अशी टम्म फुगली आहे आणि सर्व बाजूंनी फिरून भाजली की मग उलातणी काढून मध्यभागी अशीच अर्धा मिनिटभर ठेवून द्यायची. मग मधला भागसुद्धा व्यवस्थित असा भाकरीचा भाजला जातो. आणि जर आपल्याला वाटत असलं खालच्या साईडनी सुद्धा कडेंनी व्यवस्थित भाजली नाही तर गॅसच्या फ्लेमवरती तशी पलट उलट करून दोन्ही साईडनी व्यवस्थित अशी खरपूस भाजून घ्यायची भाकरी. तर इथे तुम्ही बघू शकता दोन्ही साईडनी आपली भाकरी एकदम मस्त अशी खरपूस भाजली आहे, कुठेही अशी बिलकुल कच्ची नाही राहिली आहे. तर या भाकरीला पापुडासुद्धा किती आला आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता पूर्ण अशी चारही बाजूंनी पूर्ण अशी भाकरी फुलली आहे. टम्म फुगल्यामुळे बघा पूर्ण असा पापुडा निघतोय.
कुठेही अशी चिपकलेली वगैरे नाही, एकदम सर्व बाजूंनी व्यवस्थित टम्म फुगली आहे. आपली आता ही एक पद्धत बघून झाली आहे. आता हे दुसऱ्या पद्धतीने बाजरीची भाकरी कशी करायची ते पाहूया. तर भाकरी ठेवण्यासाठी इथे मी टोपलं घेतलं आहे आणि त्यामध्ये एक असा कपडा टाकला आहे. तर भाकरी केल्यानंतर अशा टोपल्यातच उभ्या करून ठेवायच्या, एकावरती एक लगेच नाही टाकायच्या, नाही तर मग त्यांना असा घाम सुटतो. तर आता दुसऱ्या पद्धतीने भाकरी कशी करायची आहे ते पाहूया. तर दुसऱ्या भाकरीचं पीठसुद्धा मी आता व्यवस्थित मळून घेतलं आहे. तर ही भाकरी आपण पोळपाटावर करणार आहे, परातमध्ये थापून नाही करणार, कारण बऱ्याच जणांना असं थापून भाकरी करायला जमत नाही, त्यासाठी त्यांना अशी पोळपाटावर करण्याची पद्धत एकदम सोपी आहे. तर पोळपाटावर सुद्धा असं आता सुक्कं पीठ टाकून घ्यायचं आणि पिठाचा उंडा आहे तो पण असा थोडासा पसरट करून घ्यायचा, हाताला व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आणि हाताने आता हलकीशी थोडी मोठी करून घ्यायची, म्हणजे ती लाटायला सोपी जाते. तर इथे आता मी लाटणं घेतले, तर लाटण्याला सुद्धा आता थोडंसं पीठ चोळून घ्यायचं. तर लाटण्याला पीठ लावल्यामुळे भाकर लाटण्याला चिटकत नाही. आता लगेचच लाटण्याने भाकर आहे ती लाटून घ्यायची आहे. तर लाटण्याने लाटताना भाकरी खूप अशी हळूवार लाटून घ्यायची आहे, एकदम असं दाबून नाही लाटायचं, हलक्या हाताने गोल गोल करीत अशी लाटून घ्यायची आहे. तर हा आमचा पोळपाट थोडा जड आहे म्हणून मी पोळपाट फिरवत नाही, भाकरीच अशी अलगद फिरवते. पण तुम्हाला जर जमत असेल तर पोळपटच असं फिरवायचा, भाकरी नाही फिरवायची. आणि थोडंसं वाटलं आपल्याला चिटकते खाली तर परत थोडंसं पीठ असं टाकून घ्यायचं, त्यामुळे भाकरी बिलकुल अशी पोळपाटाला पण चिटकत नाही. तर पोळपाटावर सुद्धा आपल्याला पाहिजे तेवढी अशी पातळ भाकरी करता येते. आणि पोळपाटावर लाटताना सुद्धा कडेकडेंनी व्यवस्थित अशी पातळ करायची आहे, त्यामुळे ती मध्ये पण बरोबर अशी पातळ होते. तर इथे पोळपाटावर सुद्धा आपली एक भाकरी आता तयार झाली आहे करून, ती पण मी आता तव्यावरती टाकून घेतली आहे. लगेचच आता पाणी लावून घ्यायचं पटकन. तर पाणी लावून झाले, आता पलटी करून घेऊया. आता ही भाकरीसुद्धा खालच्या साईडनी 3-4 मिनिट व्यवस्थित अशी भाजून घेऊ. तर तव्यावरती ती भाकरी भाजते तोपर्यंत मी इकडे आता दुसरी भाकरीचं पीठ मळून ती थापून घेते. तर बरेच जण असं 4-5 भाकरीचं पीठ एकदमच असं मळून ठेवतात आणि नंतर थापतात, पण मी तसं काही करत नाही. प्रत्येक वेळेस प्रत्येक भाकरीचं पीठ असं मळून मगच थापते भाकरी. तुम्हाला जी पद्धत आवडत असेल त्या पद्धतीने करा. आणि असं सुद्धा खूप असं पटकन होतं, कारण दुसरी भाकर भाजेपर्यंत आपल्या इकडे पीठ मळून भाकरी थापून होतेच. तर ही भाकरीसुद्धा आता खालच्या साईडनी खरपूस अशी मी भाजून घेतली आहे. आता हे दुसऱ्या साईडनी सुद्धा ही भाकरी मी तव्यावरच भाजणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. तर भाकरी दुसऱ्या साईडनी पलटी केल्यानंतर बघा किती टम्म अशी फुगली आहे. तव्यावर भाजूनसुद्धा भाकरी एकदम मस्त अशी पुरीसारखी फुगली आहे. तर तव्यावर भाकरी भाजताना कडेने व्यवस्थित असं फ्लेम लागत नाही, म्हणून ती अशी उलथणीने दाबून दाबून अशी भाजून घ्यायची कडा व्यवस्थित. तर एकसारखं फिरवून आणि उलथणीने व्यवस्थित दाबून मी ही भाकरी सर्व बाजूंनी आता व्यवस्थित भाजून घेतली आहे. एकदम मस्त खरपूस भाजली आहे, अशीच भाजून घ्यायची. तर इथे काही भाकरी मी डायरेक्ट गॅसवरती भाजल्यात आणि काही तव्यावरसुद्धा भाजल्यात.
तर भाकरी काय सर्वांनाच येतात, पण अशा काही छोट्या छोट्या गोष्टी टिप्स लक्षात ठेवल्या तर व्यवस्थितच होते भाकरी. तर काही नवीन भाकरी करणारे असतील, नवशिके असतील तर त्यांना असं गॅसवरती वगैरे भाजायला जमत नाही, त्यासाठी मी ही दुसरी पद्धतसुद्धा दाखवली आहे. पोळपाटावर लाटून तव्यावरतीच भाकरी कशी भाजायची आहे. तर या दोन्ही पद्धतीपैकी तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही भाकरी बनवा. मस्तच एकदम खरपूस होतात, बिलकुल अशा वलसर किंवा गिचगिचीत होत नाहीत. एकदम आपण गॅसवरती भाकरी केली तरीसुद्धा असे चुलीवर आपण जशा भाकरी करतो तशाच अशा मस्त त्या खरपूस होतात. एकदा अशा नक्की करून बघा. आणि ते बघा खाली मी टोपलं घेतले ठेवायला, तर टोपल्यामध्ये अशा उभ्या केल्यामुळे बघा एकसुद्धा भाकर असे गिचगिचीत झाली नाही, मस्त असे चुलीसारख्याच झाल्यात खरपूस. आणि पूर्वी कसं भाकरी केल्या की अशा चुलीवरती उभ्या करायचे, त्यामुळे त्या व्यवस्थित अशा कडक राहायच्या. तर इथे आपल्या अशा मस्त बाजरीच्या भाकरी तयार आहेत. एकूण एक भाकरीला असा पापुडा आलाय, बिलकुल अशा गचगचीत झाल्या नाहीत. तुम्ही इथे बघू शकता पूर्ण असं लास्टपर्यंत पापोडा आलाय. तर इथे मी भाकरी करण्याच्या दोन पद्धती दाखवल्यात, त्यापैकी तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल त्या पद्धतीने बनवा, एन्जॉय करा. तर अशा प्रकारे इथे आपल्या बाजरीची भाकरी तयार आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.